आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की मध्यरात्री Achalpur शहरात N I A म्हणजे नॅशनल इंटेलिजन्स एजन्सी म्हणजे राष्ट्रीय गुप्तचर संस्थेनं एक मोठी कारवाई केल्याची गुप्त माहिती प्राप्त होत आहे. N I A Achalpur शहरात कशी काय आली, कुकडे आली, हे सर्वच्या सर्व गुप्त आहे. मी सध्या Achalpur police स्टेशनच्या बाहेर आहे. याबाबत मी अधिक चौकशी केली असता इथच्या स्थानिक पोलीस अधिकाऱ्याला सुद्धा माहिती. एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यासोबत अनौपचारिक ज्या टेमले मा बोलणं आलं, असं सहज बोलणं झालं की बाबा N I A ची या ठिकाणी कारवाई झाली आहे, अशा प्रकारची प्राथमिक माहिती तेले सुद्धा आहे. N I A शहरात आली आणि त्यानं कोणत्या प्रकारची कारवाई केली याच्यावर अधिकृत N I एच्या कोणत्याच प्रवक्त्याकडून अजून बोलल्या गेलं नाही. पण Achalpur सारख्या एखाद्या छोट्याशा शहरात N I A येऊन N I A येऊन लय मोठी गोष्ट आहे, लय मोठी गोष्ट आहे, काही जण म्हणतील, पण Achalpur सारख्या एका मोठ्या शहरात N I A आली आणि त्यानं कोणत्या प्रकारची कारवाई केली किंवा मुळात N I A अचलपुरात येणंच हे एक लय मोठी गोष्ट आहे. N I एचा विचार जर केला तर N I A जेव्हा कोणत्याही प्रकारची एखाद्या ठिकाणी धाड टाकते किंवा भेट देते त्यावेळेस त्याच्याजवळ प्रॉपर माहिती असते. मग अचलपुरातून त्याला कोणत्या प्रकारची माहिती भेटली? अचलपुरातून N I एचं काम असं आहे की देशविरोधी कारवाया करणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील याच्यावर N I A नियंत्रण ठेवते, त्याच्यावर कारवाई करते. मध्यंतरी Amravatiला जे एक उमेश कोल्हे हत्याकांड झालं होतं त्यावेळेस N I एची कारवाई जबरदस्त कारवाई होती. त्यावेळेस पोलीस आयुक्त म्हणजे सी पी ऑफिस येईलही त्या प्रकारची माहिती होती. आज अचलपुरात अशा प्रकारची कारवाई झाली, मध्यरात्रीनंतर येणं कारवाई केली. एक दोन भाग आहेत, मी ते त्या मला जे भागाचे नाव माहित आहेत, कोणते कोणते भाग आहेत त्याचे नावं तुम्हाला सांगू शकत नाही. पण N I A सारख्या एका मोठ्या गुप्तचर संस्थेनं Achalpur सारख्या शहरात येऊन कारवाई जर केली असेल तर याच्या मागं भाऊ काहीतरी काळंबेरं नक्की आहे. तुम्हाला सांगतो ना मी गोष्ट. तसंही N I एचं लय दिवसापासून मध्यंतरीच्या मधच्या काळात म्हणजे उमेश कोल्हेच्या हत्याकांडाच्या प्रकरणाच्या वेळेसही N I एचे काही प्रतिनिधी Achalpur शहरात येऊन गेले होते. अशा प्रकारची तेव्हाही गुप्त माहिती होती, पण त्या प्रकारची कोणती अधिकृत माहिती नव्हती. पण रात्री N I A आली आली आणि ते कारवाई करून गेल्याची प्रत्येकाचे गुप्त म्हणजे कानोकान चर्चा तशा प्रकारचं म्हणजे सोशल मीडियावर सुद्धा आलाय. आणि या ठिकाणचे एक वरिष्ठ पोलीस अधिकारी साहेबाच्या माध्यमातून जेव्हा बोललो, साहेबांनी हे सांगितलं N I वाले आलते म्हणे भाऊ, आम्हाला माहित नाही. पण Achalpur सारख्या शहरात म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये त्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी ठेवला आहे. पण N I A आली कुठे, कोण्या ठिकाणी धाड सत्र टाकलं आणि कोणती कारवाई केली याच्या प्रकारची अशा प्रकारची कोणत्याही प्रकारची अजून औपचारिक जे त्याला काय म्हणतो आपण प्रेस कॉन्फरन्स कोणत्याही प्रकारची झाली नाही. पण Achalpur सारख्या या शहरात जर N I A येत असेल तर हा लय मोठा चर्चेचा विषय आहे म्हटलं भाऊ. आणि त्यातही अचलपूरचं आपण जर थोडंसं नाव जर पाहिलं तर अतिसंवेदनशील शहरात अचलपूरचं नाव येते आणि त्यात N I A सारख्या एका मोठ्या संस्थेनं या ठिकाणी दोन ते तीन भागात म्हणजे छापेमारी केली आहे. नेमकं त्याला काय सापडलं काय सापडलं नाही याच्याबाबत अधिकृत माहिती अजूनपर्यंत जरी नसली पण N I एनं ही जी कारवाई केली आहे ना या बाबतीत कोणीच बोलायला तयार नाही. हे ब्रेकिंग न्यूज सकवून सकवून Gavran ninety वर.